लोकसभेच्या भाजपच्या Jalgaon च्या उमेदवार Smita Wagh यांनी शरद पवारांचे आशीर्वाद घेतले. Smita Wagh Jalgaon विमानतळावर जेपी नड्डांच्या स्वागतासाठी आल्या होत्या आणि त्याचवेळी शरद पवारांची आणि त्यांची भेट झाली. यावेळी त्यांनी शरद पवारांचे आशीर्वाद घेतले. काही संबंध हे राजकारणापलीकडचे असतात अशी प्रतिक्रिया Smita Wagh यांनी दिली आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा साहेब आता या ठिकाणी येत आहेत. योगायोगाने आज पवार साहेबांची या ठिकाणी भेट झाली आणि वडीलकीच्या नात्याने मी त्यांचा नमस्कार करणं माझं एक कर्तव्य आहे, त्याप्रमाणे त्यांना नमस्कार केला, त्यांनी आशीर्वाद दिला. राजकारणाच्या पलीकडे प्रत्येकाची नाती असतात आणि वडीलकीचं नाते आम्ही जोपासलं पाहिजे, त्या निमित्ताने त्यांनी आशीर्वाद दिला. आणि राहिलं निवडणूक, निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होत राहील.